शंभ पर वाद वसु अंब पर रावण स रंब पर रघुकुल राज।
तुझं नाव काय?
माझे नाव माझे माझे नाव श्रेयस राजन पाटील.
मी किल्ला कोणता बनवलाय?
मी रायगड किल्ला बनवला. छत्रपती शिवाजी महाराजांची अ, दुसरी राजधानी म्हणजे हा आपला रायगड किल्ला. अ, रायगड किल्ल्यावर आपल्याला दोन मुख्य तळे आहेत, एक गंगा सागर सागर आणि एक शहाजी तलाव. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला सोळाशे त्र्याहत्तर साली हा जिंकला. या किल्ल्याच्या आधी घ- ग- मोरे घराण्याचा पूर्ण ताबा होता. या किल्ल्याच्या पूर्वी नाव रायरी असे होते. प- शिवाजी महाराजांनी पुन्हा हा गड जिंकून या किल्ल्याचे नाव रायगड नाव असे ठेवले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर औरंगजेबाने हा किल्ला सोळाशे एकोणऐंशी ला हा किल्ला जिंकला व ह्याच किल्ल्यावर अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला सहा जून सोळाशे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली. या या किल्ल्यावर दोन दोन टोक आहेत, टकमक टोक व भवानी टोक. या किल्ल्यावर तीन मुख्य बुरुज आहेत, हिरकणी बुरुज व महाल बुरुज व भवानी बुरुज. या ह्याच्या या किल्ल्यावर आपल्या एक सुंदर असा वाडा आहे, त्याला आपण राणी वसा व अ, शिवाजी महाराजांचा प्रिय वाडा असं पण म्हणू शकता. या किल्ल्यावर आपल्याला महादेव मंदिर व जगदीश्वर मंदिर आहे. हा किल्ला समुद्र सपाटीपासून दोन हजार सातशे फूट अ, आठशे वीस मीटर आहे. या या किल्ल्याची पहिली स्थापना अ, चंद्रराव मोरेंनी केली.
रघुकुल राज. बारी बाह पर शंभुरती नाह पर.